श्री स्वामी समर्थ. मी स्नेहल फ्री लव्हिंग आर्टमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. ड्रेस कसा वाटतोय? सुंदर दिसतोय ना? तुम्हाला सुद्धा असा ड्रेस बनवायचा आहे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण असा मस्त असा साऊथ इंडियन स्टाईल, एकदम डीप बॅक नेक आणि इतका छान सुंदर असा बॅक नेक दिलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा पॅडेड ड्रेस आहे. तर हा शिवायला शिकायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये मी मस्त असं पेपर कटिंग दाखवलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला सगळ्यांना येणारच आहे. तर मी इथे जी टॉपची उंची म्हणजे वरचा जो पार्ट आहे त्याची उंची पंधरा इंच पाहिजे, तर त्यामध्ये मी दीड इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. जेव्हा आपण प्रिन्सेस कट ड्रेस शिवतो तेव्हा दीड ते दोन इंच एक्स्ट्रा घ्यायची आहे उंची. शोल्डर मी साडेचार इंच घेतले, गळा रुंदी सव्वा एक इंच घेतलेली आहे, गळा उंची साडेसहा इंच घेतलेली आहे. इथे तुम्ही थोडीफार गळा उंची कमी जास्त तुमच्या याने करू शकता. तर त्याचा एक आकार देऊन घेतलेला आहे. जी गळ्याची उंची दिलेली आहे तिथे मी रुंदी तीन इंच घेतलेली आहे, पावणे तीन इंच, त्यानुसार गळा आपण आकार देऊन घेणार आहोत. इथे मुंडा मी साडेसहा इंच घेतलेला आहे. छाती घेर घेताना आपण छाती घेरचा चौथा भाग प्लस दोन इंच शिलाई मार्जिन घेणार आहोत. मुंड्याचा आकार द्यायचा आहे त्यासाठी दीड इंच आणि एक इंच असं आतला आणि बाहेरचा मुंड्याचा आकार देऊन घेणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून तुम्हाला सगळ्यांना हा ड्रेस शिवता येईल. तर कमर घेर आहे तो सुद्धा सेमच, कमर घेरचा चौथा भाग प्लस दोन इंच प्लस दीड इंच हा टक्ससाठी आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर हा दीड इंच एक्स्ट्रा कट टक्ससाठी आपण इथे वापरणार आहोत. म्हणजे इथे आपण टक्स पॉईंट देणार आहोत साडेतीन इंचावरती. तो काय देणार आहोत तर साडेतीन म्हणजे चौतीस छाती घेर आहे त्याचा दहावा भाग घ्यायचा आहे, म्हणजे साडेतीन इंच घेऊ शकता तुम्ही. छत्तीस छाती घेर असेल तरी साडेतीन इंच घेऊ शकता. आता वरून मी दहा इंचावरती पॉईंट घेतलेला आहे आणि तिथून आपण इथे सरळ एक लाईन देणार आहोत. आणि जेव्हा आपल्याला प्रिन्सेस कटचा इथे कर्व द्यायचा आहे तिथे मी साडेपाच इंच मुंड्यावरती घेते आणि इथे कर्व आकार देऊन घेते. तुम्ही ब्लाऊज शिवताना सुद्धा सेम करू शकता. इथे मी दीड इंचावरती हा टक्स पॉईंट टाकते. दीड इंच केव्हा घ्यायचं तर तुम्ही जेव्हा कप यूज करणार असाल ड्रेसमध्ये किंवा ब्लाऊजमध्ये तेव्हा दीड इंच इथे घ्यायचं आहे. जेव्हा कप यूज करणार नसाल, प्लेन शिवायचं असेल तर तुम्ही तीन इंचाचा टक्स इथे घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हा आपलं पेपर कटिंग आहे ते कट करून घेऊया.
पेपरचा पुढचा आणि पाठीमागचा भाग आपण वेगळा करून घेऊयात, म्हणजे पाठीमागचा जो नेक आहे तो सुद्धा आपल्याला यावरती द्यायचा आहे. आता आपण पूर्ण उंचीमध्ये दीड इंच वाढवलेलं होतं ते आपल्याला इथे अर्धा इंच कट करायचं आहे. बॅक साईडची जी बाजू आहे त्याला अर्धा इंच कट करायचं आहे. फक्त उंचीत फक्त एक इंचच एक्स्ट्रा बॅक नेकला आलेलं पाहिजे. इथे आता आपण जे पेपरचे मी मार्क करून घेतलेले आहे तिथे त्यानुसार आपण पेपर कटिंग करून घेणार आहोत. हा झाला पुढचा पार्ट आपण तयार करून. आता बॅकचा पार्ट आहे त्यावरती आपल्याला बॅक नेक देऊन घ्यायचा आहे. त्यासाठी उं गळा रुंदी आहे ती सेम सव्वा एक इंच घेतलेली आहे आणि उंची मी अकरा इंच घेतलेली आहे, कारण कस्टमरना डीप नेक पाहिजे होता. आणि तुम्ही जर पहिल्यांदा पाहिला असेल नेक कसा सुंदर असा दिलेला आहे त्यानुसार देण्यासाठी अशा पद्धतीने नेक कट करून घेतलेला आहे. आता हे सगळे पेपर कटिंग आहेत ते आपण अस्तरवरती पहिल्यांदा पिनने सिक्युअर करायचेत आणि कट करून घ्यायचे आहेत. आणि हे सगळे पार्ट आपण परत मेन फॅब्रिकवरती कट करून घेणार आहोत. कुठेही एक्स्ट्रा मार्जिन नाही ठेवायचं, प्रॉपर तुम्ही पेपर कट केलेला आहे त्यानुसारच आपल्याला हे सगळं कटिंग करून घ्यायचं आहे. आता ही सुंदर अशी साडी आहे, ही खरं तर कट करताना खूप वाईट वाटतं कधी कधी. तर या साडीचा पदर आहे त्यावरती आपल्याला जो वरचा पार्ट आहे ड्रेसचा तो कट करून घेणार आहे आणि घेरला मी जी उरलेली साडी आहे पिंक कलर तो देणार आहे. आता आपलं सेम सगळं वरचा पार्ट आहे पेपर कटिंगनुसार कट करून घेते आणि आता हा घेरचा पार्ट तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी अस्तरचे चार फोल्ड करून घेतलेत आणि एका कॉर्नरवरती आपण जेवढं हिप साईज आहे म्हणजे शीट घेर आहे त्याचा चौथा भाग प्लस तीन ते चार इंच तुम्ही इथे एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि त्याचा घेर देऊन घ्यायचा आहे. आता त्याची उंची घेताना तुमचं पूर्ण ड्रेसची उंची त्यातून जी टॉपवरती जी आपण पंधरा इंच घेतलं आहे त्याची उंची मायनस करायची आणि उरलेली उंची आपण घेरसाठी देणार आहोत. आता जे अस्तर कट करून झालेलं आहे तेच आता आपण त्याच उंचीचं किंवा त्यामध्ये एक ते दोन इंच एक्स्ट्रा असं साडीची उंची घेणार आहोत. तर इथे उंची घेताना तुम्ही बघू शकता जी उंची घेतलेली आहे ती वरच्या काटांसह येते. हे काट वरती नको आहेत मला, खालीच पाहिजेत, म्हणून मी हे काट कट करून खाली जॉईन देऊन घेणार आहे. हे थोडेफार ॲडजस्टमेंट तुम्हाला जर साडीचा ड्रेस शिवत असाल तर करावे लागतात, कारण साडीला वरती आणि खालीसुद्धा काट असतात आणि ते ॲडजस्ट करावेच लागतात. आता हे आपलं ड्रेसचं तर कटिंग झालेलं आहे. आता त्याच्या स्लीव्ज कट करूया. नॉर्मल स्लीव्ज जशी कट करतात त्याच पद्धतीने एकदम सिम्पल स्लीव्ज मी ठेवलेली आहे. काही यामध्ये फार डिझाईन केलेली नाही आहे ड्रेसला, कारण एकतर फुगा स्लीव्ज ठेवू शकता.
किंवा सिम्पल स्लीव्ज ठेवू शकता. तर कस्टमरचं होतं की सिम्पलच स्लीव्ज ठेवा, तर त्यानुसार मी ही स्लीव्ज कट करून घेणार आहे. तर इतका सोप्या पद्धतीने हा ड्रेस आहे खरं तर, पण मी तरीही एक आणखी काहीतरी आयडिया यावी यासाठी मी यूट्यूबवर सर्च करत होते की पॅडेड ड्रेस कसा शिवायचा, पण मला एकही व्हिडिओ त्याचा मिळाला नाही. आणि तेव्हाच वाटलं की आपण ज्या पद्धतीने शिवतो ती पद्धत तरी आपण तुमच्यासोबत शेअर करायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा कदाचित शिवायचा असेल असा ड्रेस तर आयडिया येईल. आणि इतक्या सोप्या पद्धतीने मी कटिंग सांगितलेलं आहे जेणेकरून प्रत्येकाला असा ड्रेस शिवता यावा. आणि याचं जर स्टिचिंग शिकायचं असेल तर पुढचा पार्ट येणार आहे, त्यामध्ये मी पूर्ण स्टिच कसा ड्रेस केलेला आहे ते दाखवणार आहे. तर त्यासाठी हा पार्टसुद्धा बघा आणि पुढचा पार्टसुद्धा तुम्ही नक्की बघा. कारण जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि लाईक केल्यानंतर खाली कमेंटच्या ठिकाणी हाईपचं बटन येईल, तर तिथे पॉईंट दिलेले आहेत त्यावरती क्लिक करा आणि माझा व्हिडिओ हाईप करा.